आतापर्यंत आपण dabholkar आणि पानसरे यांची हत्या एकाच पिस्तुलातून झाली हा त्यांच्या कुटुंबियांनी केलेला हास्यास्पद आरोप आणि सीबीआयचा भरकटलेला तपास पाहिला. आता आपण पाहूया पुढे. नुकताच dabholkar प्रकरणाचा न्यायालयाने निकाल दिला. डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांना तब्बल आठ वर्ष तुरुंगवास भोगल्यानंतर निर्दोष मुक्त केले. हा निकाल डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांच्यावरील मास्टर माइंडचा शिक्का पुसणारा ठरला. अर्थातच दाभोळकरांना सनातनी वैचारिक विरोधकांनी संपवले ही थेअरी फेल गेली. मग आता दाभोळकरांची हत्या नेमकी का केली हा प्रश्न अनुत्तरित राहतोच. हत्या करण्यामागे काही इतर कारणे पण असू शकतात, पण याचा पोलिसांनी शोध का घेतला नाही? की अन्य कारणांकडे जायचेच नाही असा पोलिसांना आदेश होता की दबाव? पाहूया कारण नंबर एक. दाभोळकरांच्या हत्येपूर्वी दाभोळकरांवर काही वर्षांपूर्वी एक ऍसिड अटॅक झाला होता. धक्का बसला ना? म्हणजेच दाभोळकरांना यापूर्वीही मारण्याचा प्रयत्न झाला होता. या हल्ल्याविषयी ना dabholkar कुटुंबियांनी वाच्यता केली ना पोलिसांनी या दिशेने कोणता तपास केला. हा ऍसिड अटॅक कोणी आणि का केला याचा तपास का झाला नाही? नंबर दोन, अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्राच्या नोव्हेंबर दोन हजार बाराच्या दिवाळी अंकात राज्यातील अनेक दर्ग्यांमध्ये चालणाऱ्या अघोरी उपचार आणि अंधश्रद्धा यांबद्दल अनेक लेख छापून आले होते. त्यानंतर लगेचच दोन हजार तेरा मध्ये दाभोळकरांची हत्याही झाली. तपास यंत्रणांनी या मोटिव्हकडे का दुर्लक्ष केले? नंबर तीन, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या ट्रस्टमध्ये अनेक आर्थिक घोटाळे करण्यात येत होते. कोणाला माहिती नसलेल्या परिवर्तन नावाच्या ट्रस्टमध्ये दाभोळकरांनी लाखो रुपये वळवले होते. अनेक हितचिंतकांनी दिलेल्या जमिनी, पैसे, मालमत्ता या ट्रस्टमध्ये दाखवल्या जात नव्हत्या. विदेशातून बेकायदेशीरपणे फंडिंग येत होतं. ट्रस्टमधील या कोट्यवधींच्या हेराफेरीत त्यांची हत्या झाली नसेल का?
पण या तपास यंत्रणांनी या मोटिव्हकडे दुर्लक्ष का केलं हा परत प्रश्न राहतोच. नंबर चार, दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या खिशात लायका कंपनीचे विदेशी सिम कार्ड सापडले होते. दाभोळकरांना विदेशी सिम कार्डची काय आवश्यकता होती? त्यांचे त्याद्वारे कोणाकोणाशी संपर्क होत होते? याचा त्यांच्या हत्येशी काही संबंध होता का? त्या सिम कार्डचा सीडीआर रिपोर्ट मिळवण्याचा प्रयत्न का केला गेला नाही? हा तपास करण्याचे तपास यंत्रणांनी का टाळले? असे अनेक प्रश्न राहतातच. नंबर पाच, विचारांना विरोध या कारणाचा विचार करायचा झाला तर दाभोळकरांचे सर्वात पहिले आणि महत्वाचे वैचारिक विरोधक श्याम मानव हे होते. दोघांच्या भांडणामुळे अनिसची दोन शकले होऊन अखिल भारतीय आणि महाराष्ट्र अशा दोन स्वतंत्र संघटना तयार झाल्या. पण या वैचारिक विरोधकाचाही तपास पोलिसांनी केला नाही. अहो पण का? अशी अनेक कारणे सोडून तपास यंत्रणा सनातनच्या मागेच का पळत होत्या? तपास यंत्रणांवर कोणाचा दबाव होता? अशी अनेक प्रश्नांची कोडी कधी सुटतील का? अशा गलथान तपासामुळे दोषी ठरवल्या गेलेल्या शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना उच्च न्यायालयात तरी न्याय मिळेलच. शेवट एकच, तपास यंत्रणांनी आणि dabholkar कुटुंबियांनी सनातनची मीडिया ट्रायल चालवली. याच मुद्द्यांना धरून सनातनवर बंदीची मागणी केली गेली. हा अन्याय का? तब्बल दहा वर्षांनी का होईना तीन जणांना न्याय मिळाला याचा आनंद आहे, पण अद्याप दोघांना न्याय मिळणं बाकी आहे. याची सलही सर्व हिंदूंच्या मनात खूप आहे. हिंदू दहशतवादाच्या षडयंत्राच्या विरोधातील ही लढाई अद्याप संपलेली नाही. हिंदूंनो जागरूक व्हा, सतर्क रहा. जय हिंद.